नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका व्हिडिओ भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. सेविका ताईंनो, आजचा व्हिडिओ हा मोठा होणार, तुम्हाला थोडा ताण पण वाटणार, परंतु मी जे सांगितलं मध्ये मध्ये तो तुमचं नक्कीच लक्षात येणार की आपण हे काम का करायला पाहिजे. तर बघा, माझा कुठलाही व्हिडिओ हा तुमच्यासाठी काम वाढवणारा नसून तुमच्यासाठी हे काम आपण का करायला पाहिजे हे सांगणार असतो. त्याच्यामुळे माझ्या सगळ्या ताईंना विनंती असेल की तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ थोडा मोठा होईल, कारण की मी तुम्हाला या जे आपण डाटा एंट्रीचा व्हिडिओ बघणार आहोत त्याच्यामध्ये तुम्हाला माहिती देखील मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण की याच्यामध्ये खूप सारं इंग्रजी आहे आणि त्याचंच मी तुम्हाला मराठीमध्ये करून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्हाला हे काम जरी येत असेल तरी देखील हे समजून घ्या. काय समजून घ्या की ऑलरेडी आपण ते करत असतो आणि ते आपल्याला करणं का अनिवार्य आहे हे देखील मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. आणि सर्वप्रथम सगळ्या ताईंना विनंती करते की जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून टाका पटकन, कारण का की Active अंगणवाडी चॅनलवर कुठलाही जर व्हिडिओ आला कुठल्या संदर्भात अंगणवाडी धरून, मग तुमची पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन असेल किंवा डाटा एंट्री असेल, कुठलंही रजिस्टर असेल किंवा अहवाल असेल तर तुम्हाला लगेच तो व्हिडिओ येऊ शकतो. म्हणून अजूनही तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल आणि तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर मात्र आवर्जून करा. आणि पुन्हा एकदा सांगते, व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे, व्हिडिओ पूर्ण बघा आणि समजून घ्या. आणि हे मी का सांगते हे देखील तुमचं व्हिडिओ बघितल्यावरच लक्षात येईल. तर बघा, सर्वप्रथम आपल्याला पोषण पखवाडा, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जागतिक आरोग्य दिवस 7 एप्रिलपासून पोषण पखवाडा हा सुरू झालेला आहे. तुमच्या डोक्यात आलं असेल की ताई आपल्याला KYC करायचं आहे, आपल्याला इतर देखील काम आहे, सर्वेचा महिना आहे, हे सगळं असताना ही उपाधीमध्ये कुठून? तर तुम्हाला एक सांगून देते ताईंनो, आपल्याला रोजच्या फक्त 5 एंट्र्या करायच्या आहेत. आणि हे 5 एंट्र्या आपल्याला का करायच्या आहेत की आपण ते काम ऑलरेडी करत आहोत. आता ते कसं, त्याच्यासाठी आपल्याला मदत जावं लागणार आहे, कारण की आपण करतो परंतु ते कुठेतरी त्याचं ऑनलाईन आपल्याला दाखवणं खूप महत्त्वाचं आहे. कारण की आपण जे काम करत आहोत कमी मानधनामध्ये, तर हे शासनाला देखील आपल्याला पटवून द्यायचं आहे. आपले खूप सारे प्रयत्न सुरू आहेत, परंतु आपण कुठेतरी अजूनही अपूर्ण पडत आहेत. म्हणून मी वारंवार व्हिडिओच्या माध्यमातून सांगते की ज्या पण आपल्यासाठी योजना, ज्या पण गोष्टी राबवल्या जातात त्याला कंटाळा करू नका, कारण की तुम्ही आता पोषण ट्रॅकरसारखी एवढी किचकट ॲप्लिकेशन जर तुम्ही करू लागल्या आहात तर म्हणजे तुम्ही आता कुठंच मागे नाहीत. म्हणून मी माझ्या सगळ्या ताईंना विनंती करते की कंटाळा करू नका. हे 5 एंट्र्या रोजच्या करायच्या आहेत आणि वेळ निघून गेल्यानंतर जर आपण हे काम केलं तर आपल्याला ती तारीख दिसत नाही, म्हणून हे काम वेळच्या वेळी व्हावं. तर आपल्याला पोषण जरी तुम्ही गुगलवर गेलात, गुगलवर जाऊन जरी तुम्ही पोषण अभियान 2025 जरी टाकलं किंवा पोषण अभियान गो इन गव्हर्नमेंट इन हे जरी तुम्ही टाकलं, बघा तुम्ही जर वर पाहिलं तर हे जरी नाव तुम्ही गुगलवर टाकलं तरी देखील आपल्याला ते आपले येणार आहे. आणि आपल्या तालुक्याचा पासवर्ड तुम्हाला सगळ्यांना माहिती, युजर ID आणि पासवर्ड हा सगळ्यांना माहिती आहे आधीपासून. आणि जर तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही तुमच्या तालुका कार्यालयाकडे जर घेतला तर ते नक्कीच देतात. आणि त्याच्यात आपली अंगणवाडी आपल्याला कसं सिलेक्ट करायची, कशा पद्धतीने जायचे जरी तुम्हाला माहिती असेल तरी रिपीट <clears throat> video पूर्ण का बघावा, कारण की मी मध्ये तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी सांगणार आहे. तर मग आपल्याला काय करायचं आहे, इथं युजर नेम टाकायचा आहे आणि इथं पासवर्ड टाकायचा आहे.
तर सगळ्यांना आपल्या तालुक्या कार्यालयाकडनं किंवा आपल्या परीक्षक मॅडम नक्कीच हे आपल्याला देतात. आणि त्याच्यानंतर रिमेंबर मी याच्यावर क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर लॉगिनवर क्लिक करायचं आहे. आता माझा हा गेल्या काही वर्षापासून जसं आपलं हे सुरू झालेलं आहे तेव्हापासून 2018पासून हा फिक्स झालेला आहे, सेव्ह झालेला आहे, त्याच्यामुळे मला टाकावा लागत नाही. परंतु जर तुम्ही नवीन असाल तर तुम्हाला तो सेव्ह करून घ्यावा लागेल किंवा परत परत टाकावा लागेल. तर मग आपल्याला हे टाकून घ्यायचं आहे आणि लॉग इनवर क्लिक करायचं आहे. हे बघा, मी टाकून घेतलेले आणि त्याच्यानंतर मी आता लॉग इनवर क्लिक करणार आहे. बघा, माझा युजर ID आणि पासवर्ड टाकून झालेला आहे आणि आता मी लॉग इनवर क्लिक करणार. अशा पद्धतीने आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर ह्या पद्धतीचं पेज ओपन होतं. आता ही इथं खूप महत्त्वाची गोष्ट आहे, ही लक्षात ठेवा. आपल्यासाठी जर हेच कळलं नाही तर आपण काय काम करत आहोत किंवा आपण एंट्री कशाची करतोय हे पण समजून येणं खूप महत्त्वाचं आहे. बघा, सगळ्यात पहिले येतं आपल्याला थीम, ही खूप महत्त्वाची आहे. थीम आपण याच्यावर ज्यावेळेस क्लिक करतो मग इथं आपल्याला थीम ओपन होते. थीम ओपन झाली म्हणजे संकल्पना की आपण कुठल्यावर आधारित हा कार्यक्रम घेत आहोत, तर ते आपलं जर क्लिअर नसेल तर आपण त्या एंट्री मारत आहोत तर त्या कशासाठी हे देखील आपल्याला माहिती असणं महत्त्वाचं आहे. हे जर तुम्हाला माहिती झालं तर तुम्ही म्हणणार की ताई आमचा ताण कमी झाला, कारण आपल्याला दिवसाच्या फक्त 5 एंट्रीज करायच्या आहेत. पण त्या 5 एंट्री करण्यासाठी जर आपल्याला थीम माहिती असेल तर तुम्ही म्हणाल तुम्हाला वेगळं काही करायचं नाही, फक्त आता तुम्हाला या थीमवर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर मग आपल्यासमोर थीम ओपन होणार आहेत. तर बघा, आपल्यासमोर ह्या पद्धतीच्या थीम ओपन होणार आहेत. जवळजवळ जर तुम्ही पाहिलं तर आपल्या ह्या थीम किती आहेत, 1 2 3 4 5 6 7 आणि 8, 8 थीम ह्या आपल्यासमोर आहेत. तर बघा, पहिला आहे फोकस ऑन फर्स्ट 1000 डेज, म्हणजे आपल्याला पहिल्या 1000 दिवसावर लक्ष केंद्रित करणे. बघा, जे पहिलं आहे त्याचा अर्थ आहे की आपल्याला पहिले म्हणजे आपण म्हणतो ना बाळाचे पहिले 1000 दिवस, मग बाळाच्या पहिल्या 1000 दिवसामध्ये आपण खूप साऱ्या ॲक्टिव्हिटी ह्या ऑलरेडी करत आहोत, त्याच्यामुळे हा कार्यक्रम आवर्जून याच्यावर तुम्ही 5 ॲक्टिव्हिटी ह्या रोजच्या भरू शकता किंवा प्रत्येक याच्यावर एक एक जरी घेतले तरी चालेल. आपल्याला वेगळं असं काही करायचं नाही आहे, फक्त आपल्याला ती डाटा एंट्रीमध्ये भरून घ्यायचे. आपण ऑलरेडी हे काम करत आहोत. बाळाचे पहिले 1000 दिवस म्हणजे आपण ज्याला म्हणतो -9 तो 2 वर्ष म्हणजे 24 महिने, म्हणजे बालक जोपर्यंत गरोदरपणापासून म्हणजे गरोदरपणापासून तर जवळजवळ म्हणजे गरोदरपण नसतं त्याच्यापासून तर 24 महिन्याचं ज्यावेळेस बालक होतं गरोदरपणापासून तर 24 महिन्यापर्यंतचं त्या कालावधीमध्ये आपण गरोदर मातापासून तर आपण बाळाला अर्धवार्षिक वाढदिवस असेल, वरच्या आहारासोबत स्तनपान असेल, सगळ्यात सगळ्या आपण खूप साऱ्या ॲक्टिव्हिटी करत असतो. त्याच्यामुळे बाळाचे पहिले 1000 दिवस म्हणजे focus on first 1000 days हे जे पहिलं आहे तर हे आपण करतच असतो. त्याच्यामुळे आपल्याला पोषण पखवाडा असो, पोषण अभियान असो, आपल्याला वेगळं काही करायची गरज नाही. तर ही थीम आपण ऑलरेडी काम करत आहोत, त्याच्यामुळे 5 एंट्री आपल्याला रोजच्या करायच्या, त्याच्यामुळे हे एंट्र्या करून मोकळं होऊन जा, दुसरं वेगळं काहीच नाही. 5 एंट्री करायची, मी सांगते त्या पद्धतीने करायचे, परंतु त्याच्या पहिले सगळ्या संकल्पना सगळ्या थीम समजून घ्या. आता हे झालं पहिल्याचं. त्याच्यानंतर दुसरं आहे तुमचं Popularization of beneficiary module BMI. तर याचा अर्थ आहे लाभार्थी मॉड्यूल BMIचा प्रचार करणे. आता तुम्हाला ही वेगळं वाटण्याची गरज नाही, कारण की आपण ऑलरेडी आपल्या पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये गरोदर माता, स्तनदा माता, लाभार्थींची नोंदणी आपण केलेली आहे आणि आपण त्यांचं वजन उंची भरवत आहोत. ऑटोमॅटिक त्यांचं जे ग्रेडेशन आहे किंवा ते ज्यांचं BMI आहे, गरोदर माता असतील, स्तनदा माता, गरोदर माता असतील, लाभार्थी असतील, ते यांचा निघत आहे. तर आपण ते काम पण आधी करतच आहोत, त्याच्यामुळे ही देखील थीम आपण घेतली तर त्याच्यामध्ये काही वेगळं असं नाही, त्याच्यामुळे हे पण काम आपण करत आहोत. त्याच्यानंतर तिसरं आहे management of malnutrition through implementation CHAM. तर बघा, हे देखील आपण ज्या मोड्यूलच्या अंमलबजावणीद्वारे कुपोषण व्यवस्थापन, तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की जे मॅम बालकं असतात, तर मॅम बालकांचं शोधून आपण त्या बालकांचं घरी त्याला कशा पद्धतीने आहार द्यायचा किंवा त्याला कशा पद्धतीने औषधोपचार करायचं, हे आपण आपल्या अंगणवाडी कर्मचारी आपल्या पद्धतीने सांगत असतो. घरच्या घरी त्या बालकाला म्हणजे NRCला किंवा दवाखान्यामध्ये ॲडमिट न करता घरच्या घरी त्या बालकाला मॅममधून साधारणमध्ये आणण्यासाठी जे आपण उपाययोजना करतो, म्हणजे कुपोषणाला थांबवून आपण त्या बालकाला नॉर्मल श्रेणीत आणण्यासाठी जे प्रयत्न करतो त्यालाच हे तिसरं मॉड्यूल आहे आणि ते काम आपण ऑलरेडी करत आहोत. आपण गृहभेटीच्या माध्यमातून घरी जाऊन आपण हे सांगत असतो, त्याच्यामुळे तिसरं देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर आहे दुसरं healthy lifestyle of address obesity in children. म्हणजे जे तुम्हाला माहिती पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये जे आपल्याला लाल रंगाचं एक गोल राऊंड येतो, म्हणजे लठ्ठपणा, ऑब्जे म्हणजे ते लठ्ठपणा जे असतं ना, ते लठ्ठपणा आपल्याला दूर करण्यासाठी आपल्याला कशा पद्धतीने जीवनशैली वापरायची आहे, मुलांमधील लठ्ठपणा दूर करण्यासाठी आपण कशा पद्धतीने त्यांना मार्गदर्शन करू शकतो, कशा पद्धतीने आहार सांगू शकतो, तर हे देखील आपण ऑलरेडी करत असतो, त्याच्यामुळे हे देखील आपण पोषण पखवाड्यामध्ये टाकू शकतो. त्याच्यानंतर अनिमिया म्हणजे अशक्तपणा, तर याच्यासाठी देखील आपण सांगू शकतो की बाळाच्या याच्यातील लोहाचं प्रमाण, गरोदर माच्या याच्यातील लोहाचं प्रमाण कशा पद्धतीने वाढवू शकतो. आपण गृहभेटीच्या माध्यमातून, इतर माध्यमातून, सिविक कार्यक्रम असतील, कम्युनिटी आधार जो कार्यक्रम आपण घेतो, वेगवेगळे कार्यक्रम आपण राबवत असतो, त्या माध्यमातून आपण अनिमिया कमी करण्यासाठी आपल्याला आहारामध्ये आपल्याला कशा पद्धतीने काय काय घ्यायला पाहिजे, कशाचा वापर करायला पाहिजे आपण ऑलरेडी सांगत असतो, त्याच्यामुळे हे देखील आपण संकल्पना घेऊ शकतो. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची पोषण भी पढाई भी. तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की पोषणासोबत शिक्षण, पूर्वशालेय शिक्षण आपण बालकांना देत आहोत, त्याच्यामुळे हा तर आपण रोज राबवणारा आपला कार्यक्रम आहे. आपल्या अंगणवाडी केंद्रामध्ये आपण शालेय पोषण आहार म्हणजे आपण आहार देत असून त्यासोबत आपण बालकांना शिकवत देखील असतो. आपण पूर्वशालेय शिक्षण आता वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी ई आकारच्या ग्रुपच्या माध्यमातून देखील आपण वेगवेगळ्या घेतो. त्याच्यानंतर ब्लेंडेड कोर्स आहे, बालशिक्षण कोर्स, त्याच्यामध्ये देखील आपण जे सर्वांगीण विकास आहेत बालकाचे, तर त्या विकासावर आधारित आपण कार्यक्रम घेत आहोत. म्हणजे आपण आहारासोबत बालकांना शिक्षण देखील देत आहोत. त्याच्यामुळे हा देखील आपला दररोज होणारा उपक्रम आहे, वेगळं असं काहीच नाही, फक्त आपण ती समजून घ्यावं. त्याच्यानंतर आपल्याला आहे की एन्व्हायरमेंट प्रोटेक्शन मिशन लाईफ, म्हणजे आपल्याला पर्यावरण संरक्षण. तर याच्या संदर्भात देखील आपण फारसे कार्यक्रम घेत नाही, पण आपण कळत नकळत अनुदानाने आपण आता आपल्याला माहिती आहे की झाडं लावा झाडं जगवा, आपण खूप साऱ्या अशा गोष्टी ह्या देखील आपल्या सहज होत असतात. त्याच्यामुळे हे देखील आपण घेतलं तर काही हरकत नाही. त्याच्यानंतर ऑदर, आता ऑदरमध्ये आपण इतर कुठले कुठले कार्यक्रम घेतो, मग आपण हात धुण्याचा कार्यक्रम असेल, परिसर स्वच्छता असेल, वैयक्तिक स्वच्छता असेल, त्याच्यानंतर तुमचं सुपोषण दिवस असेल, CB कार्यक्रम असेल, खूप सारे इतरमध्ये खूप सारे ॲक्टिव्हिटी म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्टिव्हिटी येतात. तर अशा पद्धतीने ज्या ज्या संकल्पना आहेत, 7 संकल्पना, या 7 संकल्पनांवर आपल्याला पोषण पखवाड्याचे कार्यक्रम आहे. त्याच्यामुळे एक निवडायची. आता मी जर तुम्ही पाहिली तर मी पहिलीच निवडलेली आहे, त्याच्यावर मी क्लिक करणार आणि तिला क्लिक केल्यानंतर मग आपल्याला पुढच्या याला जायचं आहे. आता ब्लॉक लेवल का अंगणवाडी लेवल आपल्याला आता निवडायचं बघा. त्याच्यानंतर आपलं ते निवडल्यानंतर आपल्याला इथं जे खालचं ऑप्शन आहे ब्लॉक येतं, जर तुम्ही पाहिलं ते ब्लॉक येतं, तर याच्यावर आपल्याला क्लिक करायचं बघा, याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर मग याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला AWC याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. हे तुमचं लगेच लक्षात येईल की तिथं सिलेक्ट लेवल जर आली तर त्याच्यावर आपल्याला AWCवर क्लिक करायचं आहे. आणि त्याच्यावर क्लिक केल्यानंतर मग आपल्याला आपली अंगणवाडी शोधायची. आता माझी अंगणवाडी माझ्या तालुक्यामध्ये मी शेवट आहे, वेळोदे 225. तर अशा पद्धतीने तुमचं देखील जर तालुक्याचं म्हटलं तर तुमचं देखील जिथं असेल तिथं स्क्रोलिंग करून तुम्हाला तुमचं गाव, तुमचा कोड नंबर शोधायचा. आता मी वेळोदे 225 माझा येतो, मी त्याच्यावर क्लिक केलेलं आहे. तर असं करून तुम्हाला पुढं जायचं आहे. त्याच्यानंतर सिलेक्ट ॲक्टिव्हिटी, आता हा देखील खूप महत्त्वाचा भाग आहे, तो देखील तुम्ही समजून घ्या. आता मी एकाच याचं काढलेलं आहे आणि सगळ्यांचं जर करायचं म्हटलं तर कमीत कमी एका व्हिडिओला 2 तास लागतील, पण मला व्हिडिओ हा 15 ते 20 मिनिटाच्या दरम्यान करायचा आहे, म्हणून मी फक्त एकाच ॲक्टिव्हिटीचं तुम्हाला ज्या ॲक्टिव्हिटी आहेत एकाच थीमचं म्हणजे एकाच संकल्पनेची त्याच्या ॲक्टिव्हिटी किती येतात, म्हणजे आता आपण काय निवडलेलं आहे, मी बाळाचे पहिले 1000 दिवस म्हणजे आपण निवडलेलं आहे, तर त्याच्यावरच्या ॲक्टिव्हिटी आता किती आहेत तर ते आता तुम्हाला मी मराठीमध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आता आपण निवडणार आहोत सिलेक्ट ॲक्टिव्हिटी, याच्यावर आपण क्लिक करणार आहोत. त्याच्यानंतर आपल्यासमोर ह्या पद्धतीच्या ॲक्टिव्हिटी ह्या ओपन होतात आणि त्या ओपन झाल्यानंतर मग आपल्याला एक एक ॲक्टिव्हिटी समजून घ्यायची आहे. आता त्याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर बघू शकता आता ग्रोथ मॉनिटरिंग सेशन, आता बघा आपण एक एक समजून घेणार आहोत. तर बघा त्याच्यामध्ये आहे growth monitoring session for pregnant woman, म्हणजे आता आपल्याला इथं गरोदर माताचं, तर बघा growth monitoring session for pregnant woman, तर गरोदर महिलांची वाढ मोजण्यासाठी विशेष सत्र. आता आपण दर महिन्याला गरोदर मातांचं वजन, उंची हे घेत असतो आणि पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला भरत असतो. त्या माध्यमातून त्यांचा BMI किंवा त्यांची जी आरोग्य स्थिती ते आपल्या पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये असते. त्याच्यामुळे आपण याला देखील क्लिक करू शकतो. म्हणजे पहिल्या ज्याला जे आहे तर त्याचं मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला, आपण त्याला क्लिक करू शकतो. त्याच्यानंतर दुसरं आहे ग्रोथ मॉनिटरिंग For children under 2 year. तर बघा, इथं दिलेलं आहे की 2 वर्षाखालील बालकांची वाढ तपासण्यासाठी सत्र. आता आपण हे वेगळे आपल्याला ठेवण्याची गरज नाही, हे देखील आपण करत असतो, परंतु आपण एकत्र बालकांना बोलून देखील आपण पालकांना हे सांगू शकतो. त्याच्यानंतर 3 नंबरचा आहे specialization home visit, counsel and check on BF आणि CF practice and immunization schedule 0 to 2 year. तर बघा, याच्यामध्ये आपल्याला वेगळं असं काही नाही, घरभेट देऊन स्तनपान, पूरक आहार, लसीकरण, आहाराच्या बाबतीमध्ये आपल्याला मार्गदर्शन करायचं आहे. घरभेट देऊन स्तनपान, पूरक आहार व लसीकरण याची माहिती देणे व तपासणी करणे आणि हे आपल्याला 0 ते 2 वर्ष वयोगटासाठी करायचं आहे, असा याचा आपल्याला जर बघितला तर याचा अर्थ आहे तिसऱ्या याचा. त्याच्यानंतर तर 4 नंबरचं आपलं जर बघायला गेलं तर 4 नंबरचं आपल्याकडे ओपन होतं. त्याच्यानंतर जर आपण बघायला गेलं तर इथं पण देखील सोपं आहे की कम्युनिटी मीटिंग विथ, जर तुम्ही इथं पाहिलं की community meeting with PWLM and coverage on the importance of nutrition during first 1000 days. म्हणजे आपल्याला समुदायामध्ये जाऊन जर तुम्ही पाहिलं तर समुदायामध्ये जाऊन गरोदर माता असतील, स्तनदा माता असतील, तर यांना आपल्याला बाळाच्या पहिल्या 1000 दिवसावर आपल्याला फोकस करायला लावायचं आहे. त्याच्यानंतर जर तुम्ही पाहिलं, हां, त्याच्यानंतर जर तुम्ही पुढचा मुद्दा जर घेतला की individual counselling for PWLM and diversity exclusive BF and CF practice. तर बघा, त्याचा जर तुम्ही बघायला गेलं तर त्याचा अर्थ होतो गरोदर व स्तनपान करणाऱ्या मातांना आहारातील विविधता, फक्त स्तनपान व पूरक आहाराविषयी वैयक्तिक सल्ला देणे, असा त्याचा अर्थ होतो. त्याच्यानंतर जर आपण तिसरा मुद्दा बघा, अजून पुढचा मुद्दा बघायला गेलो की focus BF session to promote early exclusive BF for first 6 month. म्हणजे त्याचा अर्थ होतो की बाळाच्या पहिल्या 6 महिन्यापर्यंत केवळ स्तनपान करण्याचे महत्त्व पटवून देण्यासाठी विशेष सत्र. आता आपण ह्या सगळ्या ज्या गोष्टी पाहत आहोत, या सगळ्या गोष्टी आपण ऑलरेडी करत आहोत असा याचा अर्थ आहे. आपण एकही गोष्ट आपण आपल्या याच्या माध्यमातून ही सोडलेली नाही. आपण खूप साऱ्या गोष्टी करतो, त्याच्यामुळे आपल्याला त्या प्रत्येक ज्या गोष्टी आहेत तर त्याच्यावर देखील आपल्याला लक्ष फोकस करणं महत्त्वाचं. त्याच्यानंतरचा जो मुद्दा येतो, हा पुढचा मुद्दा की hygienic awareness session to educate mothers for preventing infection in infants. तर याचा अर्थ होतो बालकांना संसर्ग टाळण्यासाठी मातांना स्वच्छतेबाबत जागरूक करण्यासाठी सत्र. म्हणजे आपल्याकडे ज्या एज्युकेट माता आहेत, ज्या सुशिक्षित माता आहेत, तर त्यांना आपल्याला सगळ्यांना सांगायचं आहे की आपल्याला त्यांना एज्युकेट करायचं आहे, आपल्याला त्यांना सांगायचं आहे की बालकांना हा स्वच्छताबाबत आपल्याला जागरूक करायचं आहे सगळ्याच मातांना की आपल्याला संसर्ग टाळण्यासाठी कशा पद्धतीने प्रयत्न करता येईल, तर हे आपल्याला सांगायचं आहे. त्याच्यानंतर anemia awareness session for Adult set and PW म्हणजे आपल्या किशोरवयीन मुली आणि गरोदर मातांसाठी आपल्याला अनेमिया अवेअरनेस म्हणजे आपल्याला जो आपण अशक्तपणावर आपल्याला अवेअरनेस करायचा आहे, त्याच्यामध्ये प्रोग्रेस करायची आहे किंवा जनजागृती करण्यासाठीचे आपल्याला विशेष सत्राचं आयोजन करणं असा त्याचा अर्थ होतो. तर अशा पद्धतीने ह्या प्रत्येक थीम आहेत, खूप मोठ्या अशा थीम आहेत. तर व्हिडिओ हा खूप मोठा होत आहे, त्याच्यामुळे मी जेवढे शक्यतोवर सांगण्याचा प्रयत्न करत आहे. त्याच्यानंतर जर आपण पुढचं बघायचं म्हटलं, आता इथपर्यंत आपण आलो आहेत, आता एक दोनच आहेत, आपण त्या बघून घेऊ. तर बघा, male engagement session, support mothers and ensure better maternal care and nutrition. तर बघा, याचा अर्थ होतो पती व पुरुष सदस्यांना सहभाग घेऊन मातांसाठी चांगली काळजी व पोषण देण्यास मदत करणे. मग याच्यासाठी आपल्याला म्हणजे पालक असतील, म्हणजे वडील असतील किंवा पती असतील, तर यांचं म्हणजे पुरुषांचा सहभाग घेऊन आपल्याला त्यांना चांगली काळजी देण्यासाठी व पोषण देण्यासाठी मदत करणे असा याचा अर्थ होतो. त्याच्यानंतरचं आपलं आहे की awareness on complementary feeding, safe, adequate, appropriate complementary foods at 6 month. म्हणजे आपल्याला पूरक आहाराविषयी माहिती, 6 महिन्यापासून सुरक्षित, पुरेसा आणि योग्य आहार देण्याची जागरूकता. आता आपण हा CBEच्या माध्यमातून हा कार्यक्रम राबवत असतो, तसंच आपण वेगवेगळ्या गृहभेटीच्या माध्यमातून देखील आपण हा सांगण्याचा प्रयत्न करत असतो. त्याच्यानंतर बघा, आता हे शेवटचं आहे, ते देखील आपण बघून घेऊया की demonstration session on the cooking complementary food recipes through local food items including millets. तर बघा, याच्यासाठी स्थानिक अन्नधान्य, बघा आपल्याला स्थानिक अन्नधान्यावर जास्त फोकस करायचं आहे, जास्त लक्ष केंद्रित करायचं आहे. जसे की त्यांनी म्हटलेले नाचणी, ज्वारी वापरून पूरक आहार कसा तयार करावा याची आपल्याला प्रात्यक्षिक, आता आपल्याकडे प्रात्यक्षिकचे कार्यक्रम देखील खूप सारे बऱ्याच वेळा झालेले किंवा माता करत असतील तर त्यांना देखील आपल्याला करायला लावायचे. बघा, आपण प्रत्येक गोष्टीमध्ये गुंतण्यापेक्षा आपल्याला माता करणं कसं करून घेता येईल, तर त्याच्यावर आपला फोकस असणं महत्त्वाचं आहे. तर अशा पद्धतीने याच्यातली तुम्हाला कुठली थीम आवडली तर ती तुम्हाला त्याच्यावर क्लिक करायचं आहे आणि त्याच्यावर क्लिक करून मग आपल्याला दिनांक सेट करायचा आहे. आता तुम्ही जर पाहिलं तर आपल्याला आता आज जर तुम्ही करत असाल तर 11 तारीख, जर लक्षात घ्या की याच्यासाठी आपल्याला लिमिट आहे, दिनांक हा सहजासहजी ओपन म्हणजे मागच्या तारखा आपल्याला घेता येत नाही. जर आज मी भरत आहे तर मला 11 तारखेपासूनच्या तारखा या भरता येतील, पण जर मी अजून उद्या भरायला जर गेली तर 11 तारीख पण चालली जाईल आणि 12पासून येईल. त्याच्यामुळे आजच तुम्ही व्हिडिओ बघा आणि आजच 5 एंट्री ह्या मारून घ्या, कारण की ऑलरेडी आपण काम करत आहोत. तर तुम्हाला 11वर क्लिक करायचं आहे, त्याच्यानंतर खाली सेटवर क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर मग दोघंही ठिकाणी 2 तारखा आहेत, दोघं ठिकाणी तुम्हाला सेम पद्धतीने करायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याकडे पार्टिसिपेट डिटेल्स म्हणजे आपल्याला आता इथे जे आपल्या याच्यात सहभागी असतात, आता आपण ते देखील आपल्या पद्धतीने टाकू शकतो. बघा, पार्टिसिपेट डिटेल्स, त्याच्यामध्ये तुम्हाला पुरुष आहेत, इकडं स्त्रिया आहेत, त्याच्यानंतर मुलं आहेत, मुली आहेत आणि आता अडल्ट्स अँड गर्ल म्हणजे आता किशोरवयीन मुली देखील वाढलेल्या आहेत. तर तो एक आकडा वाढलेला आहे. तर प्रत्येक ठिकाणी आपल्याला क्लिक करून हे टाईप करून टाकून घ्यायचं आहे बघा. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला शेवट फोटोचं ऑप्शन आहे. जर फोटो नसेल तर तुम्ही विदाऊट फोटोचे देखील एंट्री करू शकता. म्हणजे आपण बऱ्याचदा कार्यक्रम घेतो पण आपल्याकडे फोटो नसतात. आणि ह्यावेळेस एक ॲड झालेलं आहे बघा की आपल्याला व्हिडिओ आणि ऑडिओ, म्हणजे तुम्ही इथं जर क्लिक केलं तर तुम्हाला जर व्हिडिओ जर तुम्ही केला असेल तर व्हिडिओ देखील तुम्ही अपलोड करू शकता आणि तो 25 MBचा, आणि फोटो जर असेल तर तो 2 MBचा आणि व्हिडिओ जर असेल तर 25 MBपर्यंतचा देखील ते तुम्हाला पुढे देखील दाखवते. आधी आपण आता फोटो सिलेक्ट कसा करायचा हे बघून घे, कारण की आपलं इमेजवर ऑप्शन आहे बघा, इमेजवर आहे, त्याच्यामुळे आता आपण याच्यावर क्लिक करणार आहोत. आता आधी तुम्हाला फोटो दाखवायचा सांगते आणि त्याच्यानंतर व्हिडिओचं देखील सेम प्रोसेस आहे. तर आपण जर याच्यावर क्लिक केलं तर पुढच्या ऑप्शन ओपन होतं. तर बघा इथे आपल्याला जायचं आहे आणि इथे जाऊन आता तुमचा फोटो नेमका कुठं आहे या पद्धतीचं ऑप्शन ओपन होतं. जर तुमचा फोटोमध्ये असेल तर तुम्ही लगेच इथं क्लिक करू शकता, पण माझं मी याच्यावर क्लिक करणार कारण की ब्राउझरमध्ये माझे फोटो आहेत त्याच्यामुळे त्याच्यावर क्लिक करणार. याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर तर ब्राउझर ओपन झाले तर याच्यावर आपल्याला क्लिक करायचं. थोडी किचकट प्रोसेस आहे पण तुम्हाला सगळं जमेल, सगळं शक्य आहे. ब्राउझरवर क्लिक करा, त्याच्यानंतर आपल्याला गॅलरीमध्ये जायचं आहे, म्हणजे आपले फोटो कुठे आहेत त्याच्यात आपल्याला जायचं आहे. गॅलरीवर क्लिक केलं, आता हे सगळं मी शाळेच्या मोबाईलमध्ये दाखवते, तुमची सेम पद्धतीने तुमचं देखील ओपन होणार आहे. त्याच्यानंतर गॅलरीवर गेल्यानंतर मग याच्यावर मी क्लिक केलेला आहे. तुम्हाला आता तुमचे फोटो कुठे आहेत त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं. आता माझा फोटो इथं आहे, याच्यावर मी क्लिक केलेले आहे. त्याच्यानंतर मग तुम्ही जर पाहिले तर सगळे मुलांचे फोटो हे येत आहेत आणि याच्यातला आता कुठलाही एक फोटो आपल्याला सिलेक्ट करायचा आहे, त्याच्यावर आपल्याला क्लिक करायची. कुठलाही एक जो फोटो असेल त्याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता मी तुम्हाला डेमो म्हणून दाखवत आहे. त्याच्यानंतर जर तुम्ही पाहिलं तर हे जे आहे याचा अर्थ तो फोटो सिलेक्ट झालेला आहे असा होतो. आणि त्याच्यानंतर आपल्याला सबमिटवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर सक्सेसफुली सबमिटेड अशा पद्धतीचा ऑप्शन येतो, म्हणजे आपली एंट्री ही झालेली आहे. आणि तुम्ही हे विदाऊट फोटोचं देखील करू शकता, एंट्री विदाऊट फोटोची देखील करू शकता. टेन्शन घ्यायचं नाही, डायरेक्ट फोटो न करता डायरेक्ट आपल्याला सगळं टाकून झाल्यानंतर इथपर्यंत आपण आलो, पूर्ण भरलं गेलं आणि डायरेक्ट सबमिटवर देखील क्लिक करू शकता. विदाऊट फोटोची देखील एंट्री आपण करू शकतो. त्याच्यानंतर आता आपण व्हिडिओचं जर तुम्हाला वाटलं की तुम्ही व्हिडिओ केलेला आहे, आता हे नवीन ऑप्शन ह्यावेळेचं वाढलेलं आहे, तर आपल्याला फक्त इथं इमेजवर आधी होतं तर आपल्याला इथं जर क्लिक केलं तर तुम्हाला व्हिडिओ देखील टाकता येणार आहे. आणि तुम्ही जर पाहिले तर व्हिडिओ हा 25 MBपर्यंतचा आपण टाकू शकतो. त्याच्यामुळे आपल्याला त्याच्यावर क्लिक केल्यानंतर इथं क्लिक करायचं आणि तुमचं सेम त्याच पद्धतीने ज्या पद्धतीने तुम्हाला फोटोचं दाखवलं त्याच पद्धतीने जायचं आहे. आणि तुमचा व्हिडिओ कुठे तो शोधायचा आहे, त्याला ओके क्लिक करायचं आहे त्याच्यावर आणि त्याच्यानंतर सबमिटवर आपल्याला नेहमीप्रमाणे एंट्रीला क्लिक करायचं, आपली डाटा एन्ट्री सबमिट होते अशा पद्धतीने. आता ही सगळी लांबलचक प्रोसेस सांगितली तर तुम्ही तुम्हाला आधी पण बोलली, विदाऊट फोटो म्हणजे फोटो न घेता देखील आपण डाटा एन्ट्री करू शकतो. त्याच्यामुळे रोजच्या 5 एंट्री करून लवकर मोकळं होऊन जा, कारण की हा पोषण पखवाडा आहे 15 दिवसाचा, त्याच्यामुळे पटापट आता राहिलेल्या दिवसाच्या एंट्र्या आज व्हिडिओ बघा, आजच्या आज 5 एंट्र्या करा, लगेच तुम्हाला राहिलेल्या दिवसाच्या एंट्र्या ह्या करता येणार आहेत. त्याच्यामुळे सेविका ताईनो व्हिडिओ खूप मोठा झाला, परंतु ह्या व्हिडिओची गरज होती असं मला वाटलं म्हणून मी व्हिडिओ केला. जर तुम्ही चॅनलवर नसाल तर नक्कीच चॅनलवर जुडा, व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच तुमच्या कमेंट देखील द्या आणि लाईक देखील करण्याचा प्रयत्न करा. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच, धन्यवाद.